नमस्कार मंडळी, कशी असाच? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज गणपतीचा दुसरा दिवस. दुसरा दिवस म्हणजे तो असतो ऋषीपंचमी. ऋषीपंचमी म्हणजे आजच्या दिवशी ऋषींची आठवण काढली जाते. आणि ऋषीपंचमी म्हणजे काय असतं, तर आपण ह्या भाज्या बघा, मी असं तुम्हाला थोडक्यात दाखवते. ह्या ज्या भाज्या आहेत ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला कडधान्य दिसणार नाही आहे. हे सगळ्या ह्या ज्या भाज्या आहेत ना, कंदमुळं म्हणा किंवा आपण जे पिकवलेलं असतं ना ते आजच्या दिवशी म्हणजे बैलांच्या पायाखाली तुडवलेलं, म्हणजे बैलांनी नांगरणी करून किंवा त्यांच्या पायाखालून गेलेलं अन्न आपण शिजवत नाही. कंदमुळं किंवा आपण ज्या भाज्या लावतो, वेली लावतो ना, त्याची आज भाज्या करायच्या असतात. ती सगळ्याची मिळून एक भाजी होते तयार. तर ह्याच्यामध्ये लागतात म्हटलात तर 21 किंवा 16 भाज्या लागतात. आता मला ह्या जवळजवळ काहीतरी 14-15 भाज्या मिळाल्यात. त्यापैकी बघा मी तुम्हाला दाखवते. भेंडी, दोडकं, भोपळा, काकडी, सुरण, गवार आणि हा आपला हे अळू आहे आणि अळूचे दांडे आहेत. हां, लाल माठ, आता तो हिरवा हिरवा मिळाला तो वेगळी गोष्ट, त्याचा पाला वेगळा आहे. आणि त्या लाल माठाच्या ह्या दांड्या म्हणजे तो जेव्हा जून होतो ना तेव्हा हे असं असतं. कच्ची केळी, पडवळ, मका. आता मक्याचे काही जण कणसं टाकतात, मी कणसाच्या ऐवजी हे असं टाकते, म्हणजे दाणे टाकते, खायला बरे पडतात. आणि हे पावट्याचे दाणे आहेत. आमच्या इथे घेवडा आणि हे मिळालं नाही, पापडी मिळाली नाही, त्यामुळे मी हे वालपावटा टाकला. शेंगदाणे मी ओले शेंगा भेटल्या तुम्हाला त्याही चालतील, नाही तर सरळ हे शेंगदाणे मी रात्री भिजत घातलेले आहे ते आता टाकायचं. आणि ह्याला फोडणी कसली बाकी दुसरी कसलीच नसते, फक्त आणि फक्त मिरचीची फोडणी असते. तेलावरती आपण मिरचीची फोडणी करतात. आणि काही जण आंबाडी टाकतात, कारण ह्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी, किंवा कारण सुरण हा जरा खाजरा असतो त्याच्यामुळे त्याला आंबाडी टाकतात. ती एक भाजी असते. पण आमच्याकडे माझी सासू करायची ती पद्धत मी तुम्हाला सांगते, ती आंबाडी टाकत नाही, तिने ती दही टाकायची. म्हणून मी हे बघा, मी पण दही घेतलं आहे. मी सर्वात शेवटी म्हणजे भाजी तयार झाल्यानंतर मग दही टाकते. पण त्याने सुद्धा माझ्यासारखी करून बघा, अगदी सुरेख लागते, चवीला पण भन्नाट लागते. एकदा ही करून ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आता हे मी तुम्हाला भाजी कशी करतात ती करून दाखवते. आता आपल्या भाज्या सगळ्या दाखवून झाल्या आहेत, बघून झाल्या आहेत तुमच्या ना. आता मी फोडणी कशी करायची ती पण दाखवते. त्याच्यात काय कठीण काहीच नसतं, फक्त मिरचीची फोडणी असते. चला, तेल तापलं आहे, आता मिरच्या घालूया. या मिरच्या परतवल्या आहेत आपण सगळ्या भाज्या एक एक करून भाज्या घालून घेऊया. त्याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही, ह्या भाज्यांना जे पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये ते सगळं शिजणार. तुम्ही म्हणाल हे आता एवढं उंच एवढी भाजी ही नंतर सगळी खाली आळणार आणि खाली बसणार. आता हे मी झाकून ठेवते. आणि ह्याच्यामध्ये मीठ आपण आहे ना जाडं वापरायचं असतं, बारीक वापरत नाहीत. तर हे मी झाकून ठेवते, थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. ही बाई भाजी आळली बघा ना, अशीच ही आता स्लो गॅसवर अशी शिजून घ्यायची. या पालेभाजीचं जेव्हा पाणी सुटतं ना त्यामध्ये या सगळ्या भाज्या शिजल्या जातात. तर आपण चांगली मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स झालं आहे. आता ह्याला पाणी सुटेल आणि मग ते हळूहळू शिजणार त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये सुरण शिजलं ना की समजून जायचं की भाजी पूर्ण शिजली आहे, कारण का सुरणच एक प्रकार असा आहे की तो कडक आहे, बाकी सगळं लगेच शिजणाऱ्या गोष्टी आहेत. चला थोड्या वेळाने भेटूया आपण, झाकण मारून ठेवते.
तुमच्याकडे कुणाकुणाच्या घरी ही भाजी बनते मला नक्की कमेंट करून सांगा. जाडा मीठ आहे, आपण घालून घेऊया. आता मिक्स करते. हे बघा, आता पाणी सुटायला लागलं आहे. जाडं मीठ असल्या कारणाने नीट व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लागतं. आणि ही रेसिपी आहे ना, म्हणजे ही भाजी मी लग्नानंतर पहिल्यांदा खाल्लेली माझ्या सासरी इथे माझ्या सासू बनवायची. आणि आमच्याकडे एवढी म्हणजे मोठ्या टोपात बनवावी लागायची. अख्ख्या आमच्या चाळीमध्ये त्यावेळी सगळेजणं सांगून जायचे माझ्या सासूला. आणि त्यानंतर मीही चालू केली, मी बनवायला लागली तेव्हाही सेम, म्हणजे मी तेव्हापासून मी बनवते ती भरपूरच बनवते. सुंदर लागते, करून बघा एकदा अशी. बघा आता किती ढवळून बघा केवढी झाली कमी आहे. जे त्यावेळी चांगली ती त्या भरलेली होती ना कढईमध्ये, आता ही आळली. आता आपण झाकून ठेवूया. पाणी सुटलेलं. हा हा, मस्त सुगंध सुटला या भाजीचा. हां, सुरण शिजले का बघूया. अजून थोडा वेळ ठेवत लागतली.
अजून 5 मिनटं ठेवली की सुरण पण शिजतला, म्हणजे भाजी बाकी सगळा शिजला, काय भोपळं पण शिजलं. 5 मिनिटांनी आपली भाजी तयार. आणि ही भाजी तयार झाल्यानंतर थोडीशी गार झाली ना की मगच दही टाकायचं, नाही तर दही फाटतं आणि म्हणजे त्याचं पाणी सुटतं मग. म्हणून थोडीशी गार झाली ना की मग ह्याच्यामध्ये दही टाकायचं. आता एरवी आपण आंबाडी वगैरे टाकतो ना तेव्हा काय प्रश्न येत नाही, कारण ह्याच्यामध्येच असतं ना ते सर्व शिजायला टाकतं ना. ह्याच्यामध्ये बऱ्याच भाज्या असतात, चाकवत असते, आंबाडीची एक पालेभाजी येते ती पण असते. कसं इथे सगळं मिळेल असं नाही ना, म्हणून मला जेवढं मिळालं तेवढ्या मी भाज्या टाकल्यात. तर मी तुम्हाला भांड्यात काढून दाखवेन दही वगैरे मिक्स करून.